आलेल्या सगळ्या पत्रकार बांधवांना पिंपरी चिंचवड शहर काँग्रेसच्या वतीने आपलं सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत. पिंपरी चिंचवड शहराच्या अंतर्गत ओबीसी ओबीसी सेल हा विभाग आहे. ते ओबीसी सेलचे आमचे अध्यक्ष सोमनाथजी शेळके आहेत पिंपरी चिंचवड शहराचे. ओबीसीचा मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात आपल्याला सगळ्यांना माहिती ओबीसी सेलचे अध्यक्ष सोमनाथ शेळके या ठिकाणी देतील.
नमस्कार. सर्वप्रथम आपल्या सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो, तुम्हाला धन्यवाद देतो. मी सोमनाथ तुकाराम शेळके, पिंपरी चिंचवड शहर जिल्हा काँग्रेस ओबीसी विभाग शहर अध्यक्ष. आमचे राष्ट्रीय नेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी सर्व महाराष्ट्रामध्ये देशामध्ये एक आदेश काढला की बाबा आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये ओबीसीचे मेळावे लावावे. त्याच्या अनुषंगाने आम्ही मागील महिन्यामध्ये चार तारखेला मुंबईला ओबीसीची बैठक बोलवली आणि त्या बैठकीमध्ये आमचे सन्माननीय प्रांताध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन दादा सपकाळ साहेब यांनी सर्वांना सांगितलं की बुवा आपण सर्वजणांनी महाराष्ट्रामध्ये ओबीसीचे मेळावे लावे. या अनुषंगाने आमचे प्रांताध्यक्ष आदरणीय भानुजी भानुदाजी माळी साहेब यांनी सर्वप्रथम आम्हाला या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपण सर्वांनी एक ओबीसीचा मेळावा लावावा असं आम्हाला सांगितलं आणि त्या अनुषंगाने आम्ही आदरणीय कैलास भाऊ कदम यांच्याशी चर्चा करून या ठिकाणी आम्ही आपले प्रांताध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे विधिमंडळाचे नेते आदरणीय विजयजी वडेट्टीवार साहेब असतील, ओबीसीचे प्रांताध्यक्ष भानुदासजी माळी साहेब असतील आणि पिंपरी चिंचवड शहर जिल्हा काँग्रेसचे शहराध्यक्ष आदरणीय डॉक्टर कैलास भाऊ कदम यांच्या आधिपत्याखाली येत्या पंचवीस तारखेला या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरस्तरीय आपण ओबीसीच्या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्यासाठी आपण सर्वांनी पंचवीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक कुदळवाडी या ठिकाणी आपण उपस्थित राहावं. ओबीसीचे काही ज्वलंत प्रश्न आहेत, या प्रश्नावरती आदरणीय विजयजी वडेट्टीवार साहेब असतील, ओबीसीचे लढवय्ये योद्धा आमचे मंगेश ससाने असतील, बारा बलुतेदारचे कल्याणरावजी दळे असतील, हे लोक या मेळाव्यामध्ये आपल्या आम्हा आपल्या सर्वांना प्रबोधन करणार आहेत, सांगणार आहेत. जातीय न्यायिक जनगणना असेल, आपले आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी या देशामध्ये प्रस्थापित सरकारला ही जातीय न्यायिक जनगणना भाग करण्यास भाग पाडलं. ही आमच्यासाठी किंवा आपल्या सर्वांसाठी खूप मोठी एक अचिव्हमेंट आहे, ही आपल्यासाठी खूप मोठी एक विजयाची बाजू आहे. त्याचा बी या ठिकाणी आम्ही एक विजयोत्सव म्हणून थोडा साजरा करणार आहोत. या आपल्या या पिंपरी चिंचवडमधील जे काही कुदळवाडी या भागामध्ये काही आपले बांधव आहेत, त्यांचे सुद्धा काही उद्योग व्यवसायावरती आपण पाहिलं असेल, आपल्या सर्वांना माहिती, त्याच्यावरती बी एक व्यावसायिक पुराळ प्रस्थापित सरकारने त्यामध्ये टाकलेली, त्याच्यावरती बी ते हर्षवर्धन सपकाळ साहेब असतील, आशिम सरोदे साहेब असतील, आपले विजयजी वडेट्टीवार साहेब असतील, भानुदास माळी साहेब असतील, त्याच्यावरती सुद्धा ते त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. आणि या शहरामध्ये सप्टेंबरमध्ये सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये असलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी हा मेळावा ओबीसीला एक ताकद देईल. पिंपरी चिंचवड शहरामध्ये आदरणीय कैलास भाऊ कदम यांच्या मार्गदर्शनाखाली या महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. नक्कीच या शहरामध्ये या मेळाव्याचा आम्हाला एक चांगल्या प्रकारचं एक आमच्या सर्व पक्षाला एक त्याचं एक चांगला फायदा होईल. आणि या ठिकाणी काँग्रेस पार्टी एक चांगल्या जोमाने गेली दहा वर्षे आमचा एक या ठिकाणी नगरसेवक नाही असं आम्हाला म्हणले जातात, पण या पालिकेमध्ये त्या निवडणुकीमध्ये आम्ही आमचे नगरसेवक तर निवडून येतीलच, पण काँग्रेस शिवाय पालिकेमध्ये सत्ता स्थापन होणार नाही असा आम्हाला विश्वास वाटतो. त्यासाठी हा मेळावा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तो मी ज्या प्रभा प्रभागामध्ये असतो, ॲक्च्युली मेळावा त्या भागामध्ये घेण्याचं कारण असं आहे की आम्हाला चार जूनला आम्ही चार मेला आम्ही मुंबईला बैठकीला गेलतो. त्यावेळी आम्हाला आमचे नेते भानुदासजी माळी साहेब यांनी सांगितलं की बाबा पंधरा तारखेपर्यंत जोपर्यंत आपले सपकाळ साहेब आहेत किंवा वडेट्टीवार साहेब यांच्या तारखा आपल्याला क्लिअर होत नाहीयेत. मग आम्ही तशी तर जेव्हा तिकडून आल्यानंतर आम्ही याची तयारी चालू केलेलीच होती की बाबा आम्ही सर्व लोकांशी कनेक्टेड होतो, भाऊंच्या याच्यातून आम्ही सगळ्यांच्या संपर्कात आहोत. पण ॲक्च्युली तारीख मिळण्यासाठी आम्ही थांबलो होतो, कारण की आम्हाला ते बोलले की कसं असतं की सपकाळ साहेब कदाचित त्यांना दिल्लीवरून जर फोन आला काय आला तर आपल्या मेळाव्याचं हे नको व्हायला, म्हणून आम्ही पंधरा तारखेपर्यंत थांबलो आणि पंधरा तारखेला आम्हाला तारीख प्रॉपर कळाली आणि त्यानंतर आम्ही मग या दहा दिवसामध्ये ती तयारी केली. ॲक्च्युली त्या एरियामध्ये घेण्याचं कारण असं की आम्ही दहा दिवसा पंधरा तारखेला आपल्या पिंपरी चिंचवड शहरामधील जी काही नाट्यगृह आहे तिथं आम्ही संपर्क केला, पण त्या ठिकाणी काही अशी लग्न सराई वगैरे असल्यामुळे आम्हाला त्या तारखा भेटल्या नाही. त्यामुळे आम्हाला त्या कारणाने आम्हाला त्या ठिकाणी तो मेळावा घ्यावा लागला. आणि त्याच्या मागचं कारण असं आहे की तो तो जो पट्टा आहे त्या एरियामध्ये ओबीसी अल्पसंख्याक बहुजन असं हे भरपूर आहे, त्याच्या पिंपरी चिंचवड शहरात आहे, पण आम्हाला त्या ठिकाणी जागा भेटली, त्या ठिकाणी त्या त्याने आम्ही तो तिथं मेळावा घेण्याचं ठरवलं.
कसे बघा, हा पिंपरी चिंचवड शहराने आयोजित केलेला ओबीसी मेळावा. आता त्याच्यामध्ये कसं जिल्ह्यातले काही नेते मंडळी येतील, स्वाभाविकच ते येणारच, कारण नेते आमचं महाराष्ट्राचं नेतृत्व त्या ठिकाणी येत आहे. कसं एक लक्षात घ्या, ओबीसीच्या माध्यमातून जे काही आता आपला एकच पक्ष काम करतोय अशातला काय पार्ट नाही. ओबीसी मध्ये सगळ्या पक्षाचे लोक काम करतात आणि प्रत्येक पक्षाचे आपापले सेल आहेत ओबीसी. त्यामुळे असं नाही की बाबा सगळे आता तुम्ही जसं म्हणता की सगळे येणार ना, जे काम आमचं चालू आहे त्यानुसार काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आतापर्यंत ओबीसी समाजाला एक चांगल्या प्रकारचा न्याय देण्याचं काम काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. आणि त्या बाबतीमध्ये आमचे देशाचे नेते राहुलजी गांधी असतील, मल्लिकार्जुन खरगे साहेब असतील, हर्षवर्धन पाटील साहेब असतील, हा ओबीसी समाजाला जास्तीत जास्त कसा न्याय मिळेल चांगल्या पद्धतीने त्या माध्यमातून प्रयत्न करतात. आणि तशा माध्यमातून आम्ही ओबीसी समाजाकडे जास्तीत जास्त कसं तो आमच्या आपल्या पक्षाकडे येईल, आकर्षित होईल, त्या माध्यमातून आमचे प्रयत्न चालू आहेत.
तर शहराध्यक्ष बदलतात बऱ्याच पक्षांचे, तुमच्याकडे काही चर्चा चालू आहे?
तुम्हाला माहित असेल तुम्हाला माहित असेल तुम्हाला माहित असेल तर नक्की सांगा, तुम्ही तुमच्याकडून ऐकायचं
नाही, तुम्हाला माहिती पाहिजे ना, पक्षाची तुम्हाला माहिती घेत असतील किंवा काय.
नाही. नाही, कसं असं आता तो इथं विषय नाहीये. जर तुम्हाला कोणी सांगितलं असेल असं विचारा तर नक्की विचारा तुम्ही, आणि ज्यांनी सांगितलं असेल त्याचं नाव ओपन करा पहिले.
सांगितलं
ज्यांनी सांगितलं असेल ना, तसं नाही म्हणत, ज्यांनी सांगितलं असेल त्याचं नाव काय
सांगितलं तुम्ही सांगितलं कसं काय म्हणतो
तुम्ही कसं काय विचारू शकता? आता आता विषय काय, तुम्ही हे बघा, तुम्ही कसं काय विचारू शकता आता इथं?
विचारून टाकले ना इतर पक्षाचा बाकीचे
आता विषय कुठला इथं ओबीसीचा मेळाव्याचा विषय. तुम्हाला जर माहिती असेल, कुणी असं सांगितलं असेल तर नक्की त्याचं नाव सांगितलं पाहिजे तुम्ही, किंवा आम्हाला ह्याच्याकडून तुमच्या तुमच्या सोर्स कडून तुम्हाला कळालं हे तुम्ही सांगू शकता ना. आमच्या सोर्स कडून आम्हाला कळालं त्यामुळे आम्ही विचारला प्रश्न, मग मी तुम्हाला उत्तर दिलं असतं.
मला पुढचा विषय विचार.
नाही ना, तुम्हाला कोणी सांगितलं त्याचं तुम्ही सांगा आम्हाला या सोर्स कडून कळालं, मग मी तुम्हाला उत्तर देतो ना.
मी विचारतोय काय चर्चा आहे किंवा काय.
मग तुम्हाला ते सांगितलं मी, तुम्हाला कळालं असेल तर सांगा तुम्ही, तुम्हाला कळालं असेल नक्की सांगा ना तुम्ही.
काँग्रेसला विचारलं की ते दुसरं चालतं.
नाही नाही, आमचा हा प्रॉब्लेम नाही, आमचा प्रॉब्लेम नाही. हा प्रॉब्लेम तुम्ही जो प्रश्न विचारला वेगळा, त्यांनी जाऊ नका अँगलने. तुम्ही काय माझे काय दुश्मन नाहीये का तुम्ही माझे शत्रू नाहीये, पण मी तुम्हाला ते विचारतोय, तुम्हाला कोणी सांगितलं असेल तर नक्की ते सांगा. तुमच्या सोर्स कडून तुम्हाला कळालं असेल तर त्याचा मला आनंद आहे, मी तुम्हाला लगेच त्याचं उत्तर देईन ना.
तुम्ही प्रश्न नीट ऐकला, तुम्ही जे बोलताय ना प्रश्न नीट ऐकला.
पण तुम्ही
मी काय म्हटलं, इतर शहराध्यक्ष इतर पक्षांचे शहराध्यक्ष बदल होतात, घडामोडी होतात, त्या अनुषंगाने तुमच्या पक्षात काय झालं?
काय विचार, मग तुम्हाला सोर्स काही कळालंय का? तुम्हाला कळालं असेल नक्की सांगा तुम्ही. हा माझा तुम्हाला उत्तर आहे.
काँग्रेसला सांगायचं म्हणजे तुम्ही आहे नाही याचं सांगा.
कार्यकाळ किती दिवसाचा आहे? कार्यकर्त्यांची मुदत काय आहे?
काय काय?
कार्यकर्ते किती दिवसाचा आहे?
अरे बाबा, तुला पण मी ते सांगतोय ना की तुला ज्याच्याकडून कळालं ते मला सांग तू, आम्ही सांगू तुला त्याचं.
तुम्ही तेच वाक्य म्हणताय, मी काय म्हणतोय तुम्ही काय म्हणताय?
अरे जाऊ दे बाबा, जाऊ दे, चल तुला जे घ्यायचं तसं घे.
पक्षाचे कार्यकर्ते किती दिवसाचे आहे? त्याची कार्यकर्त्यांचा बदल काय होतोय का?
काँग्रेसचे अध्यक्ष चार पाच वर्ष तर अजून बदलायचे काही चान्सेस नाही.
नाही, तो नाही विषय, नाही काय तो विषय नाही.
मुदत मुदत किती दिवस असते पक्षाचे?
कोणाची?
काँग्रेस कार्यकर्त्याची मुदत किती
कार्यकर्त्याची
तीन वर्षाचे असते.
आता किती लोक झाले त्या सेलचे काय निवडले बाकीचे?
नाही, तो प्रश्न आता इथं तुम्हाला तो विचारायचा. आपण एक काम करू, त्याच्या त्याच्यासाठी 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 आपण त्याच्यासाठी आपण सेपरेट पत्रकार परिषद घेऊ. त्याच्यासाठी आपण सेपरेट पत्रकार परिषद शंभर टक्के घेऊ. आपण शंभर टक्के घेऊ. तुम्ही सांगा, मी त्या ठिकाणी यायला तयार आहे. त्याचे प्रश्न विचारा, त्या ठिकाणी आपण उत्तर द्यायला तयार आहे.
आपल्या आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण मेळाव्याच्या विषयी आपण थोडे
आता इथं विषय काय आहे की मेळाव्याचा विषय, तो विषय घ्या ना आपण तुम्ही.
दादा, वेळा
हा, मेळाव्याचा काय तुम्ही येणार तो विषय का?
मोठा बोर्ड ओबीसी सेलचा लावलेला आहे,
अध्यक्ष बदलणार आहे, हे बदलणार आहे, अध्यक्षाची माहिती आहे, हा विषय तुम्ही
काय बाबा, तुमच्याच पक्षातले काही लोक असतात जे काही पत्रकारांना
मग त्यांना ते सांगितलं की तुम्हाला ज्यांनी सांगितलंय ना त्याचं नाव तुम्ही ओपन करा ना.
कसं असतं पत्रकारांना काय
हो, आता हे रेकॉर्ड करून तुम्ही आमचं अजून आहे बघा, हे इकडे रेकॉर्ड चालले आहेत.
तर सर, तुम्ही ऑलरेडी इतके हुशार आहात, तुम्ही एका शब्दात उत्तर देऊ शकला असं तर आमच्याकडे ही चर्चा नाहीये. आम्हाला मी काय बोलले, तुम्हाला जो शहराध्यक्ष हवाय ते आहेतच ना. तसं सर बोलले, पुढचे पाच वर्ष आमचं शहराध्यक्ष बदलणार नाही.
अगं बरोबर आहे, पण मी त्यांना काय सांगितलं की तुम्हाला कोणी सांगितलंय का? माझं त्यांना तेच उत्तर होतं.
मला त्यांना कोणीतरी सांगितलं.
तुम्हाला कुठले
प्रश्न केला, चर्चा चालू असते सगळीकडे.
हा अगं अहो त्यांना त्यांना तेच बोललो ना, तुम्हाला कुठल्या सोर्सने माहिती होतं सांगा, म्हणजे मला उत्तर द्या.
सोर्सने सांगितलं आपल्याला, ते ऍज अ म्हणून नाही सांगता येत की बाबा आम्हाला अमुक तमुकने सांगितलं असं होतं, ते आम्हाला नाही सांगता येत. उलट मला तर काँग्रेस ओबीसी चा जो मेळावा होईल तो एक काँग्रेसला आपल्या शहरामध्ये नवसंजीवनी देण्याचा पण एक प्रयत्न होऊ शकतो मोठ्या प्रमाणामध्ये. कारण आता इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीने पॉझिटिव्ह संदेश जाऊ शकतो ना त्या मेळाव्यात. कारण पत्रकार सांगता येत नाही.
आता त्यांचा प्रश्न तोच होता, त्यांना तेच उत्तर दिलं. तुम्हाला कोणी सांगितलं असेल नक्की सांगा, आम्हाला पण आवडलं ना ऐकायला.
काय काय होतं, वेगवेगळ्या पद्धतीने कार्यकर्ते तुमचं सहकार्य बैठकी घेतात, अध्यक्ष बदलायचे निर्णय घेतात, त्याच्यामुळे चर्चा केला असेल.
तुमचे जे असतात ना पदाधिकारी वगैरे, त्यांच्या चर्चा चालू चालू असते.
त्यांनी सांगितलं पाहिजे ना आम्हाला यांच्याकडून माहीत पडलं, मग आम्ही उत्तर देऊ.
आम्ही कसं काय तुम्हाला नाव सांगू शकतो? जाहीरपणे आपण सांगणार तुम्हाला नाही. तुम्ही ज्या ज्या पद्धतीने त्यांच्यावर
नाही, पण त्यांनी सांगितलं बाबा ते आम्हाला कळलं पाहिजे ना किंवा तुम्हाला कुठून कळालं की आमच्या कोणी सांगितलं की बाबा हे असं आहे. आता आमच्या पक्षामध्ये आम्ही पक्ष बांधणीचंच काम करतोय. आता हे नवीन कुठली बातमी आली ते मला मला स्वतः
म्हणजे ह्यांना बी माहित नाही की कोणी असं सांगितलं. बरं, अध्यक्ष बदलायचं कुणाच्या हातात आहे? प्रांत अध्यक्ष आमचे हर्षवर्धन सपकाळ, ते विचार करतील. त्यांना वाटलं पाच वर्षांनी, पाच दहा वर्षांनी तोपर्यंत हा नाही नाही नाही, एक ही पण समजायला पाहिजे ना, जे स्वतःहून कोण सांगेल?
हे उत्तर अपेक्षित होतं. अपेक्षित तुमच्याकडनं उत्तर हवं होतं जे आता तुम्ही आता प्रश्नाचं उत्तर दिलं हे, पण तुम्ही ज्या पद्धतीने उत्तर दिलं ना ते थोडस हे होतं, वेगळं होतं.
हम्म
काय उत्तर दिलं त्यांना? त्यांना म्हटलं तुम्हाला कुठून माहीत पडलं तर नक्की सांगा, त्याचं उत्तर देतो मी.
सोर्स म्हणजे यांनी काय सांगितलं भाऊ, वरिष्ठ लेवलला काय चर्चा आहे का?
आणि आता हा विषय हा विषय थांबवा.
हा विषय थांबवा.
आमच्या पक्षामध्ये आता ऐका, एक एक मिनिट, इलेक्शन आता तोंडावरती आलेले, कुठल्या पक्षामध्ये पुढेही असं काय हे होणार नाही.
मेन विषयावरती आपण सर्वांनी यावं.
त्याच्यामुळे हा विषय आता स्टॉप करा की असं पुढेही पक्षामध्ये चर्चा पक्षाच्या लेवलला, शहराच्या लेवलला नाही आणि राज्याच्या लेवलला पण चालू
एक पक्षात आमच्या कुठलीही गटबाजी नाहीये, पहिले एक लक्षात घ्या, गटबाजी नाहीये. हेवे दावे विचार वेगवेगळे प्रत्येकाचे असू शकतात, पण गटबाजी आमच्या इथं अजिबात नाही.
नाही नाही, गडबडीचा विषय नव्हता.
हा,
फक्त विषय काय होता की अध्यक्ष बाहेर बदल करण्याच्या बाबतीत आपल्याकडे अशी चर्चा आहे.
नॉर्मल सगळ्या
नाही.
आता आमच्याकडे पक्षात तर अशी काही चर्चा नाहीये.
बस.
आणि ज्यावेळी हर्षवर्धन आमचे सपकाळ साहेब ठरवतील.
ठीक आहे, दुसरा काय या विषय तुमच्या पडदा.
शिवकर साहेब, बहुतेक मराठा समाजाचे लोक आता कुणबी दाखला काढतात, ते निवडून येतात ओबीसी याच्यावर, तर तुम्ही त्यांना कुणबी म्हणून ओबीसी म्हणून स्वीकार करताय.
आमचे आमचं एक आहे की आम्ही प्रॉपर जो ओबीसीचा समाज आहे, आता काही लोक कुणबीचे दाखले आणतात आणि ते ओबीसी मध्ये शिरकाव करतात.
त्यांना ओबीसी म्हणून आहे ना नोंद आहे त्यांना, आरक्षण त्यांना दिलेलं ओबीसी म्हणून, तर तुम्ही त्यांना कुणबी म्हणून तुम्ही आपल्या ओबीसी मध्ये घेणार का?
आता हा वर वरच्या पातळीवरचा विषय, आमचे जे नेते असतील ते त्याच्यावरती चर्चा करतील, त्याच्यावरती ते निर्णय घेतील.
कारण महापालिकेत जास्तीत जास्त निवडून तेच येतात
हो, ओबीसी, कुणबी ओबीसी.
कुणबी म्हणून.